उच्चस्तरीय बैठक आज विशेषतः विद्यार्थी विद्यार्थिनी आणि महिलांच्या सुरक्षेच्या अनुषंगानं मी या ठिकाणी घेतलेली होती. यामध्ये जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी, माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी, सामाजिक न्याय विभागाची जी वसतिगृह आहेत ते सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा संबंधित अधिकारी आणि इतर सर्व संबंधित यंत्रणा या ठिकाणी उपस्थित होती. आज एक सुधारित आदेश जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी निर्गमित करायची सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे. याच्यामध्ये ज्या शाळा आहेत, प्राथमिक, माध्यमिक, कॉलेजेस आहेत, सिनियर, ज्युनियर, टेक्निकलचे, अशा सगळ्या ठिकाणी सर्वप्रथम वेगवेगळ्या दिशेला त्या आस्थापनेमध्ये जर महिलांचं मुलींचं स्वच्छतागृह, मुलांचं स्वच्छतागृह असेल तर प्रश्न नाही, परंतु एकाच दिशेला जर दोन वस्ती अशी स्वच्छतागृह असतील तर इमिजिएट त्याला पार्टिशन एंट्री पॉईंटलाच जिथून जायचं आहे आत तिथं मुलांकडच्या मुलींच्या स्वच्छतागृहाकडे जायला वेगळी एंट्री आणि मुलांच्याकडे जायला वेगळी एंट्री, अशा पद्धतीनं तातडीनं त्या त्या शाळांना त्या एंट्री बदलण्याच्या आदेश या ठिकाणी आपण दिलेले आहेत. सक्तीनं महिला मुलींच्या स्वच्छतागृहाची स्वच्छता देखभाल ही महिला कर्मचाऱ्यांनीच करावी याच्यासाठी सुद्धा त्यांना आज सुधारित आदेश या ठिकाणी आपण दिलेले आहेत. शासन मान्यतेने भरलेले कर्मचारी सोडून जे कर्मचारी रोजंदारीवर घेतले जातात, तात्पुरते स्वरूपात घेतले जातात, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं स्थानिक पोलीस स्टेशनमधनं पोलीस व्हेरिफिकेशन करणं कंपल्सरी आजपासून या ठिकाणी आपण केलेलं आहे. ज्यांच्याकडं पोलीस व्हेरिफिकेशन असेल त्यांना ठेवलं जाईल, ज्यांच्याकडं पोलीस व्हेरिफिकेशन नसेल त्यांना 8 दिवसात संबंधित पोलीस स्टेशनकडनं पोलीस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय कामावर ठेवता येणार नाही, अशा सुद्धा आज आदेश या ठिकाणी आपण निर्गमित करतोय. शासनाची जी वसतिगृह आहेत, सामाजिक न्याय विभागाची असतील किंवा अनुदानित जे कॉलेजेस आहेत, आता उदाहरणार्थ साताऱ्यामध्ये काही मोठ्या शिक्षण संस्थांची कॉलेजेस आहेत, अशा कॉलेजेसवर सुद्धा माध्यमिक विभागाच्या शिक्षण अधिकाऱ्यांना आपण स्वतंत्र अधिकार आज दिलेले आहेत. अशा सगळ्या हॉस्टेल्सची त्या शिक्षण अधिकाऱ्यांनी तातडीनं आजपासून तपासणी करायची आहे. महिला कर्मचारी मुलींच्या वसतिगृहामध्ये आहेत का, पुरुषांच्या वसतिगृहामधले जे कर्मचारी असतील ते त्या महिला कर्मचाऱ्यांच्या वसतिगृहामध्ये अनाधिकारानं जात नाहीत ना, ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी करायचे आदेश माध्यमिकच्या शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. उद्यापासून प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये, माध्यमिक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये सिनियर ज्युनियर पोलीस अधिकारी आणि शिक्षण विभागाचे भाग अधिकारी हे जाऊन पालक आणि विद्यार्थ्यांची शाळा व्यवस्थापनाबरोबर संयुक्त बैठका घेतील. त्या बैठकामध्ये विशेषतः मुलींच्या करता आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत स्वतंत्र महिला अधिकारी कर्मचाऱ्यांचे फोन नंबर आणि नाव त्या प्रत्येक शाळामध्ये आणि त्या प्रत्येक कॉलेजमध्ये देण्याची व्यवस्था केलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मी सांगितलेलं आहे, आजच त्याचं नियोजन तुम्ही करा, वाटलंच तर उद्याचा एक दिवस तुम्हाला लागला तर घ्या, पण सोमवारपासून कंपल्सरी ह्या बैठका येणाऱ्या 4 दिवसात जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळेत, कॉलेजमध्ये, सिनियर ज्युनियर टेक्निकल सगळीकडे झाल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या विद्यार्थिनीबद्दल, आपल्या मुलीबद्दल पालकांना काही शंका असेल तर ती महिला कर्मचाऱ्याकडेच त्या पोलीस स्टेशनच्या फोनवरनं कळवली जाईल. फोनवरनं कळवल्या कळवल्या इमिजिएट रिस्पॉन्ड संबंधित महिला कर्मचारी आमची त्या तक्रारीला करतील आणि जे कोणी कठोर असतील त्याच्यात गुन्हेगार त्यांच्यावर कारवाई केली जाईल. मी आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, मी गृह विभागाचा राज्यमंत्री असताना महिला पथदर्शी प्रकल्प एक साताऱ्यामध्ये राबवला होता आणि त्याची आकडेवारी आपल्यासमोर आहे. आत्तापर्यंत जवळपास 110 आणि 117 प्रमाणे आपण 2021ला 3819 कारवाई केल्या होत्या. गेल्या वर्षात एक वर्षामध्ये आपण 27,629 कारवाया अशा पद्धतीच्या या महिला पथदर्शी प्रकल्पाच्या अंतर्गत केलेल्या आहेत आणि यावर्षी जुलै अखेर 7,693 कारवाया आपण केलेल्या आहेत. आणि या संदर्भामध्ये मी आजच सूचना दिलेल्या आहेत, या कारवाईंमध्ये पहिल्यांदा कारवाई केली असेल ठीक आहे, त्याच मुलावर दुसऱ्यांदा कारवाई झाली असेल तर ठीक आहे, पण तिसऱ्यांदा जर तोच मुलगा सापडला तर त्याची सरळ धिंड काढा. म्हणजे तो मुलगा मुलींची छेडछाड करतोय, मुलींची टवाळकी करतोय असं जर आढळून आलं तर सरळ त्या परिसरामधनं त्याला मुलींच्या पालकांच्या नागरिकांच्या समोर त्याला त्या ठिकाणी फिरवत नाही, की जेणेकरून त्याला जाणीव झाली पाहिजे की असं करणं सातारा जिल्ह्यामध्ये खपवून घेतलं जाणार नाही. अशा पद्धतीनं महिलांच्या मुलींच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये कडक उपाययोजना करण्याचा निर्णय आज आपण घेतलेला आहे. आपण माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाला साताऱ्यामध्ये आले होते तेव्हा पब्लिक ट्रान्सपोर्ट ज्या सिस्टीम्स आहेत, बस, रिक्षा, वडाप ह्या ज्या गाड्या आहेत यांच्यावरती एक QR कोडची सिस्टीम आपण या ठिकाणी स्टिकर लावलेला आहे, ज्याच्यावरती जर महिलांना मुलींना प्रवास करताना प्रवासादरम्यान किंवा प्रवास करून उतरल्यानंतर असं जाणवलं की आपली कुणी छेडछाड केलेली आहे तर त्या वाहनामध्ये रिक्षा असेल, बस असेल, ST असेल, त्याच्यावर त्या QR कोडवर जरी स्कॅन केलं नुसतं त्यांनी आणि तर तो त्याचा अलर्ट लगेच आमच्या जवळच्या पोलीस स्टेशनकडे येईल आणि पोलीस स्टेशन मार्फत तातडीनं त्याची दखल घेतली जाईल. ही सुद्धा सिस्टीम आपण जिल्ह्यामध्ये सुरू केलेली आहे. जी काय अजून QR code लावायची राहिली ती सुद्धा इमिजिएट या ठिकाणी लावून या बाबतीत सुद्धा म्हणजे महिलांना प्रवासात असेल कुठेही असेल सुरक्षित वाटलं पाहिजे या अनुषंगानं सुद्धा आपण त्या उपाययोजना केलेल्या आहेत. भरोसा सेलचं भूमिपूजन जवळपास 40 लाख रुपये दिले ना आपण, भरोसा 50 लाख रुपये मी जिल्हा नियोजन समितीमध्ये भरोसा सेलला दिलेले आहेत. आपल्या ह्याच्यामध्ये वाडेफाट्याच्या जवळ जे भिक्षेकरी गृह आहे सामाजिक न्याय विभागाचं, त्या बाजूला आपण एक इमारत सामाजिक न्याय विभागाची घेतलेली आहे. तिथं आपण केवळ जिल्ह्यातल्या महिलांच्या तक्रारीकरता एक वेगळा भरोसा सेल आपण काम चालू केलेलं आहे. 15 दिवसात होईल, 15 दिवसात त्याचं काम पूर्ण होईल. पूर्णपणे महिलांच्या तक्रारी ऑनलाईन असतील ऑनलाईन, प्रत्यक्ष असतील प्रत्यक्ष, कारण बऱ्याचदा मुली महिला थेट पोलीस स्टेशनला जायला घाबरतात. आता हे भरोसा सेल थोडंसं एका बाजूला आहे, त्यामुळं मुली महिला जर असं काही त्यांच्यावर तक्रार आली तर थेट तिथं जाऊ शकतील. तिथं महिला अधिकारी कर्मचारी असणार आहेत, ताबडतोब त्यांची तक्रारीची दखल घेतली जाईल आणि त्या भरोसा सेल मार्फत तात्काळ अशा पद्धतीनं आलेल्या तक्रारीचा निपटारा केला जाईल. तो सुद्धा भरोसा सेल किमान एक महिन्याभराच्या आत काम पूर्ण होईल. मी मगाशीच SP ने सांगितले, निधी आपण जिल्हा नियोजन मंडळ दिलेला आहे, काम वॉर फुटिंगवर करा डे नाईट, आणि एक महिन्याभराच्या आत तो भरोसा सेल कार्यान्वित झाला पाहिजे. अशा पद्धतीने एकूण सर्वच या महिलांच्या मुलींच्या सुरक्षा बाबतीत कडक उपाययोजना जिल्ह्यामध्ये राबवण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. धन्यवाद.